संविधान दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. वर्धा जिल्ह्यातील देवळी शहरामध्ये संविधान दिनानिमित्त तसेच बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथाच्या समाप्तीच्या मंगल पर्वावर लेण्याद्री बुद्ध विहारात भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन उपासक उपासिका यांच्या खचाखच गर्दीत आयोजित करण्यात आले होते. यावेळी चला संविधान समजून घेऊया, संविधानाबाबत जागृती व्हावी, संविधानाप्रती समाज बांधवांना आदर निर्माण व्हावा अशा तिहेरी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देवळीच्या प्रसिद्ध समाजसेविका आशाताई सुरकार होत्या. तर प्रमुख उपस्थिती माननीय अश्विन गजभिये, पोलीस उपनिरीक्षक, देवळी शहर, माननीय डॉक्टर विजय डोंगरे, माननीय प्रबुद्ध गंभीर, सेवानिवृत्त अभियंता. भारतीय संविधान ग्रंथ समापन वर्षावास व पुरस्कार सोहळ्यानिमित्त काही उपासकांचा प्रथम, द्वितीय, तृतीय पुरस्कार देऊन विहार कमिटीच्या वतीने सन्मानित करण्यात आले. लगेच चला संविधान समजून घेऊया या परीक्षेचा निकालही यावेळी जाहीर करण्यात आला. प्रथम पारितोषिक चार हजार रुपये देण्यात आले. सदर कार्यक्रमाला उत्तम प्रतिसाद लावला लाभला. जागृतीचा अग्नी सतत तेवत ठेवा हा मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदेश श्री सावंत मानून पूज्य भदंत धम्मसार, पूज्य भदंत चित्तज्योती तसेच पूज्य भदंत सिद्धनाथ यांचे वर्धा जिल्ह्यातील धम्मकार्य अतिशय प्रशंसनीय असेच आहे. सदर कार्यक्रमाला उत्तम प्रतिसाद लाभला. आदरणीय भदंत धम्मसार, भदंत चित्तज्योती, पुलगावचे भदंत चित्तज्योती तसेच भदंत सिद्धनाथ यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक राजेश गंभीर यांनी केले तर सूत्रसंचालन मनोज गंभीर यांनी केले. कैलास गंभीर यांनी आभार मानले तर सहकार्य सूरज मेसराम यांनी मानले. सरनत्त घेऊन कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली. पी एम न्यूजकरिता मुख्य संपादक किशोर सोनावणेसह मी राम बीडकर, देवळी, वर्धा.